नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या शोकसभेत आठवणी व कामाची पद्धत सांगताना अनिल भाऊंच्या बाबतीत जयंत पाटीलही झाले भाऊक. पहा.
भाऊ निघून गेलेले आहेत. भाऊंच्या आठवणी आपल्या सगळ्यांच्या मनात असंख्य असतील ही मला खात्री आहे. गेले 38-40 वर्ष जवळून बघण्याची संधी मला मिळाली. भाऊंनी या भागासाठी किती खस्ता खाल्ल्या याचा अनुभव आणि याची साक्ष माझी काढू शकता एवढे जवळून भाऊंचं काम मी पाहिलेलं आहे. दुष्काळी भागातला एक तरुण, पंचायत समितीमध्ये काम करणारा, सभापती असणारा तरुण स्वर्गीय वसंतराव दादांच्याकडे पहिल्यांदा तिकीट मागत होता 1985 साली. त्यावेळी दादांच्या उजवीकडे मी बसलेलो, भाऊ पलीकडे बसलेले. माझी भाऊंची कधी फारशी ओळख नव्हती आणि भाऊ 85ला सांगत होते दादांना, मला उभा करा, मी आता चांगलं काम केलं, मी निवडून येऊ शकतो. आणि दादा त्यांची समजूत घालत होते. माझं वय 21 असल्यामुळे मी उभा राहण्याचा प्रश्न नाही, मी कोणाची तरी शिफारस घेऊन गेलो होतो. आणि दादा भाऊंना सांगत होते, अनिल जरा थांब, दमाने घे. दादांच्या भाषेत दादा समजावून सांगत होते. त्यानंतर आम्हाला एकत्रित जेवण करताना आमच्या मनासारखं तिकीट मिळत नाही म्हणून मी नाराज होतो. आमची समजूत घालण्याचा कार्यक्रम स्वर्गीय वसंतराव दादांनी केलेला हे आजही माझ्या डोळ्यासमोर येतं. ती माझी भाऊंची आयुष्यातली पहिली ओळख, त्यापूर्वी मी कधी भेटलेलो नव्हतो. कालांतराने भाऊ विधानसभेत आले. दुष्काळी भागाची बाजू कशी मांडायची याच्यासाठी भाऊ सतत आग्रही राहिले आणि कर्मधर्म संयोगाने काळाच्या ओघात मला राज्याचं अर्थमंत्रीपद मिळाल्यावर भाऊ दुसऱ्या कुठल्या कामासाठी माझ्याकडे कधी आलेले आठवत नाही, आले असतील, पण टेंभू योजना पूर्ण करण्यासाठी भाऊंनी मला एवढं प्रचंड आग्रह केला की भाऊंच्या बरोबर तेव्हाच्या राज्यपालांच्याकडे 10-15 वेळा मी गेलो असेल. मी एवढा इन्व्हॉल्व झालो त्या कामात की टेंभूच्या योजनेला नियोजन विभागाच्या सचिवाने कागदावर विरोध केला, फाईलवर. आता 250-300 कोटी खर्च झालेत, यापुढे खर्च करू नये, ही अनवायबल योजना आहे, हे करणं योग्य होणार नाही, अशी ती फाईल होती.
भाऊ आल्यावर भाऊंनाही मी म्हटलं, तू सेक्रेटरी असं म्हणतोय भाऊ. मग भाऊंच्या पद्धतीनं सेक्रेटरीबद्दल भाऊंनी आपली मतं व्यक्त केली. आणि त्यानंतर मी पण एवढा इन्व्हॉल्व झालेलो की मीही स्वतः 5-6 वेळा तोपर्यंत राज्यपालाकडे जाऊन आलो होतो. त्यावेळी 2003-4च्या दरम्यान मला वाटतं आपले सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. आणि असं मोठं टेबल होतं. भाऊंना मी सांगून गेलो होतो की भाऊ आता यावेळी तर त्याला सही करायलाच लावतो. आणि तो सेक्रेटरी जरा टोकाचा होता. त्यांनी दुसऱ्या 2-3 प्रकरणात मंत्रिमंडळासमोर सांगितलेलं, हमको रिजाइन करना पडेगा, हम नहीं रहेंगे. मी सुशीलकुमार शिंदे सांगितलं, आपलं ते टेंभूच्या योजनेवरच्या फाईलवर सही करा म्हटलं, साहेब तुमच्या सोलापूर जिल्ह्यापर्यंत पाणी येणार आहे. सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांना सांगितलं की वो करो सही, वो जयंत पाटील बोलताय. तो लगेच तिकडनं म्हटला की नहीं, ये नहीं हो सकता, मैं रिजाइन करूंगा, मी राजीनामा देतो. तरी मी शांत घेतलं. तर मी म्हटलं नहीं नहीं, ऐसा कैसा आप कर सकते हैं, आप सही करो, इतनी बड़ी स्कीम है, पिछले सरकार में चालू हुए, हम बंद नहीं कर सकते, इसको पूरा ही करना होगा. नहीं नहीं, मेरे को, मैं रिजाइन करूंगा. तो असा दुसऱ्यांदा म्हटल्यावर मी मला वाटतं माझ्याकडचा पेन असा टेबलवरून टाकला आणि तो चोपदार असतो मुख्यमंत्र्यांचा. हे भाऊंनी मला एवढं गरम केलेलं होतं, मी तुम्हाला भाऊंचं भाऊ हे क्रेडिट भाऊंना आहे, मला नाही आहे. असा पेन टाकलं आणि चोपदाराला हे कागद ठेवते समोर म्हटलं, सही कर म्हटलं, गेट आउट म्हटलं, आम्ही सरकार आहे का तू सरकार आहे म्हटलं, आम्ही सांगतो ते करणार आहे, तू बाहेर जा म्हटलं, राजीनामा घ्या म्हटलं साहेब याचा, कर करो सही करो म्हटलं, रिझाईन करो और जाओ. एवढा माझा जोरात त्याच्यावर वाद झाला. त्याचा परिणाम तो निवडणूक आयोगाचा प्रमुख झाला आणि त्याने माझा मतदारसंघ बदलला. हा भाग वेगळा. पण मूळ भाऊंना बाहेर आल्यावर मी सांगितलं फोन करून, भाऊ असं असं झालंय, बरं झालं बरं झालं म्हटलं. भाऊंनी त्या टेंभूसाठी राज्यपाल आकडायला लागले. मग आकडायला लागले हा शब्द मागे घेतो, नाही तर तुम्ही लिहाल काहीतरी. राज्यपाल नकार द्यायला लागले. मी भाऊंच्या बरोबर मला 11 तर कमीत कमी वेळा आम्ही मोजलेले होते, इतक्या वेळा गेलो. राज्यपालाला दुष्काळाच्या वेळी इकडं आणलं आणि 1500 कोटी रुपये घेतले. ते 1500 कोटी राज्यपालाने नंतर वसूल करून घेतले आपल्यातून, पश्चिम महाराष्ट्राकडून. मग ते कृष्णा खोऱ्याकडून 1500 कोटी वसूल झाले म्हणून परत ती वसूल करू नये म्हणून भाऊंच्याकडे बरोबर मी जायचो. त्यामुळं मी फार जवळून भाऊंचं काम बघितलेलं आहे.
कार्यकर्त्यांना सांभाळणं आणि कार्यकर्त्यांना व्यक्तिगत ओळखून त्याचा पाठपुरावा करणं, ठीक आहे, विरोधात गेलेल्या कार्यकर्त्यांच्याबद्दल वेगळी भावना असू शकते कुणाची, पण बरोबरच्या कार्यकर्त्यांना सांभाळणं आणि त्यासाठी हेलपाटे घालणं, कष्ट घेणं, हे भाऊंचं मी फार जवळून काम बघितले. कार्यकर्ता कसा असावा, तर माझ्यासारख्याला वाटतं की भाऊंसारखा कार्यकर्ता नेता असावा, जो अतिशय प्रामाणिकपणाने आपल्या माणसांना जपण्याचं काम करतात. आणि त्यामुळं अनेक वेळा आपल्या सगळ्यांनी भाऊंना साथ दिली. आज आपल्यातून ते गेले. राजकीय दृष्ट्या मतमतांतर आमची त्यांची झाली असतील, पण आम्ही सगळे एकत्रित होतो. आर आर आबा, मी, मदन भाऊ पण होते. त्यावेळी असंच गाडीतनं जाताना रामराव पाटील इथं जिल्हा परिषदेचे सदस्य होते, कदम साहेबांचे जवळचे होते. तिथं उमेदवार नव्हता. भाऊ मला म्हणते, चिंता करू नका, मी दिलेला उमेदवार उभा करणार का तुम्ही? <laughs> म्हटलं, नाव तर सांगा. नाव नाही सांगणार म्हटले, तुम्ही मला आधी वचन द्या, मी नाव घेतलं की ते उभाच करावं लागेल. आणि मग पैलवानांचं नाव भाऊंनी घेतलं. एक कुठं काय केलं पाहिजे आणि कशी संघटना बांधायला पाहिजे याच्यात भाऊंचा अनुभव आम्हाला त्यावेळी फारच मार्गदर्शक होता. आणि म्हणून आज सांगली जिल्ह्यात असे अनेक नेते कार्यकर्ते झाले की ज्यांनी हा जिल्हा घडवण्यासाठी काम केलं. आज टेंभूचा हा पसारा अगदी सोलापूर जिल्ह्यापर्यंत गेला. 6व्या स्टेजचं काम मी पुन्हा जलसंपदा मंत्री झालो त्यावेळी भाऊ अनेक वेळा माझ्याकडे आले आणि 6व्या स्टेजमधल्या 119 गावांना आपण पाणी एक्सटेंड करून दिलं. त्यात खानापूर तालुक्यातल्या, आटपाडी तालुक्यातल्या गावांसाठी भाऊंचा प्रचंड आग्रह असायचा. आता पाणी मिळाले, वर्ष 1.5-2 वर्षात ती कामही होतील. पण मला खात्री आहे की या भागातल्या जनतेने या कामाची सुरुवात आमचं सरकार नसताना झाली, पण त्याचा पाठपुरावा करण्याचं काम या भागातले आपल्या सगळ्यांचे लाडके नेते अनिल भाऊ यांनी फार चांगला पाठपुरावा केला आणि म्हणून कायमचे आपणा सर्वांच्या लक्षात भाऊ राहतील असा मला विश्वास आहे. राजकीय प्रगल्भता, राजकीय समज ही प्रचंड उत्तम भाऊंची होती आणि म्हणून आपल्या सर्वांना भाऊंच्यासारखा नेता आपल्यातून गेला याची कायम हुरहुरी आपल्या सगळ्यांच्या मनात असेल. मी वेगळ्या पक्षात असलो तरी या भागात आलो तर भाऊंना भेटायचं काम करायचो. भाऊही कधी पुण्याला, मुंबईला असले तर भेटायचे.
आमचा दोघांचा व्यक्तिगत संबंध फार चांगला होता. आमच्याकडे सभापती करताना भाऊंनी मला सांगितलं, ह्यांना करता का? एकच वाक्य भाऊ बोलले आणि मी त्या व्यक्तीला माझ्याकडे सभापती केलं. म्हणजे एवढा आमचा चांगला संबंध होता. आज मलाही आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, जिव्हाळ्याचे संबंध असणारे नेते आपल्यातून गेले, याचं दुःख आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.